नमस्कार. जाणीवेच्या गंधकोशी स्त्री आणि तिचं सौंदर्य ह्या विषयावरती आज आपण बोलणार आहोत, गप्पा मारणार आहोत. स्त्री म्हटली की स्वतःच्या सौंदर्याबाबत असणारी जागरूकता ही तिला जन्मतः असते. आपण कसे दिसतो, कसे राहतो, कसं राहायला पाहिजे ह्याच्याविषयी ती जागरूक असतेच असते. पण आजच्या स्त्रीचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आजची स्त्री ही फक्त घरापुरती तिचं कर्तृत्व मर्यादित नाही, तर घराच्या बाहेर पडून अनेक क्षेत्रात तिने आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय, नव्हे करते, अनेक अनेक शिखरं पादाक्रांत करते आणि ॲज अ स्त्री म्हणून आपल्याला त्याचा नेहमीच अभिमान वाटतो. आणि मग प्रश्न पडतो की अरे ही हे सगळं कसं मॅनेज करते आणि वरती एवढी सुंदर कशी काय दिसते? इतकं सुंदर मॅनेज करणं, हे करणं तिला कसं काय जमतं? तर ह्याचं उत्तर आहे की तिने तिच्या ताणांवरचं ताण, स्ट्रेस जो काय आहे त्याचं नियोजन करण्याचं कौशल्य तिने आत्मसात केलेलं असतं असं मला वाटतं. कारण बाहेर असताना, बाहेर प्रोफेशनली तुम्ही काम करताना ते काम सगळ्यात जास्त चांगलं कसं होईल ह्याच्याकडे आपला कायम कटाक्ष असतो स्त्रियांचा. आपण अतिशय सिन्सिअरली, डिवोशनली पूर्ण 100% देऊन ते काम करायचं कायम प्रयत्न करत असतो आपल्या करिअरमध्ये. मग तो तुमचा बिझनेस असो, तुमचा जॉब असो किंवा तुमच्या छंदाचं तुम्ही जर बिझनेसमध्ये रूपांतर केलं असेल तशा प्रकारचं काही असो, तुम्ही एखादी कला सादर करत असो, काही असो, त्याच्यामध्ये 100% देण्याकरता मेहनत करायची आपली तयारी असते. त्याच वेळेला घरातल्या प्रत्येकाची मनापासून काळजी घेणं हे स्वाभाविकच आपलं रूप असतं. प्रत्येकाची पथ्यपाणी सांभाळणं, कोणाकोणाच्या आवडीचं लक्षात ठेवून बारीक सारीक गोष्टी करणं आणि लक्ष देणं की प्रत्येकाच्या हिताच्याकडे, की त्याचं कसं चाललंय, काय चाललंय, सगळ्यांना जोडून ठेवणं, प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणं, घर सांभाळणं, त्याच्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन घडून कसे येतील प्रत्येक गोष्टी ह्याच्याकडे लक्ष देणं, ह्या सगळ्या पातळीवर एका स्त्रीचं मन ॲट ए टाईम काम करतं. घरामध्ये, बाहेर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काम करत असताना तिच्या मनामध्ये छोट्यापासून मोठे अनेक ताण निर्माण होतात. काही छोटे असतात अल्पकालीन, काही दीर्घकालीन, काही सातत्याने येणारे असतात. आणि मग या ताणाचा परिणाम हळूहळू तिला तिच्या चेहऱ्यावरती दिसायला लागतो, स्किनवरती दिसायला लागतो, तिच्या केसांवर दिसायला लागतो.
कारण हा ताण जो काय आहे तो जेव्हा आतमध्ये साठवला जातो, साठवला जातो, खूप साठवणूक त्याची होते, तेव्हा जर त्याचा आपण योग्य प्रकारे निचरा केला नाही तर अर्थातच तो कुठेतरी आपलं रूप आपल्याला दाखवतो. त्याचं कुठेतरी जशी ॲक्शनला रिॲक्शन असते तशी रिॲक्शन आपल्याला दिसायला लागते आणि मग आपण भांबावून जातो, अरे माझ्या चेहऱ्यावर अशा पुरळ कसं आलंय, अरे डार्क सर्कल कशी आहेत डोळ्याखाली, किंवा माझ्या चेहऱ्यावरती हे काय कसले डाग आलेत काळे, कशामुळे आले. आणि मग जेव्हा आपण जातो डॉक्टरांकडे, डॉक्टर आपल्याला सांगतात की स्ट्रेस ह्याला कारणीभूत आहे, तुमचे केस गळत आहेत कारण तुमचं आहाराकडे लक्ष नाही आणि स्ट्रेस, खूप विचार करता का हो तुम्ही, असं डॉक्टर आपल्याला पटकन प्रश्न विचारतात आणि आपण मग अंतर्मुख होतो आणि विचार करायला लागतो की हो, आपण किती वेगवेगळ्या प्रकारचा ताण घेतोय. मग जेव्हा मेडिटेशनचं महत्त्व आम्ही तुम्हाला कायम ह्याच्याकरता सांगत आलोय, वेगवेगळ्या ताणांवरती आपण मेडिटेशन्स निर्माण केलेली आहेत, तयार केलेली आहेत, तर मग ॲज अ स्त्री म्हणून सुद्धा प्राधान्यक्रमाने मी एक उपक्रम निर्मल विसावतर्फा आम्ही सुरू केलेला आहे, तो आहे सतेजा. काय आहे हा उपक्रम? सतेजा नावावरूनच तुम्हाला कळेल, सौंदर्याशी संबंधित असणारी ही मेडिटेशन. आणि त्याची टॅगलाईन काय आहे माहिती आहे का तुम्हाला? Meditative beauty. Meditation मिळणारं सौंदर्य म्हणजे मेडिटेटिव्ह ब्युटी. ही जी काही मेडिटेशन्स आहेत ही बेसिकली तुमचं सौंदर्य आतून खुलवण्याकरता तुम्हाला मदत करणार आहे. आपण अनेक बाह्य उपचार घेतो, वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स घेतो, तरीसुद्धा जर आतमध्ये तुम्ही शांत असाल तर ती शांतता, ती प्रसन्नता, तो आनंद तुमच्या चेहऱ्यावरती नेहमी दिसतो. एखाद्या व्यक्तीचं, मग ती सजलेली असेल नसेल, चेहरा इतका प्रसन्न असतो, हसरा असतो की आपल्याला तिच्याकडे बघून एक वेगळीच ऊर्जा मिळते. किंवा सगळे सगळे काही सांभाळत असताना, तारेवरची कसरत करत असताना ती एवढ्या आनंदाने शांतपणे करते की आपल्याला कळतं. तेच एखाद्या बाईचा चेहरा बघून आपल्याला कळतं, अरे बापरे, ही केवढ्या त्रासातनं जाते, असं होतं की नाही. त्यामुळे तुम्ही आतून तुमचं सौंदर्य खुलणं हे खूप गरजेचं आहे. कारण मुळामध्ये काय माहिती का, ब्युटी ही कन्सेप्ट काय आहे सांगा मला तुम्ही. ब्युटी म्हणा, सौंदर्य म्हणा, ही कन्सेप्टच काय आहे? तर तुम्हाला सुंदर वाटणं, तुम्हाला स्वतःचं सौंदर्य जाणवणं, तुम्हाला स्वतःला मी सुंदर आहे असं वाटणं म्हणजे सौंदर्य. मग अर्थात हे बाह्य उपचार ते आणखीन खुलवतील, पण मुळामध्ये आतून माझं सौंदर्य हे खुलायला हवं आणि त्याच्याकरता मी स्वतःवरती काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून आपण ह्या सतेजा उपक्रमाअंतर्गत आणलेला आहे मेडिटेशन्स वेगवेगळी, जी तुमची वेगवेगळ्या प्रकारच्या ताणचं नियोजन करायला तुम्हाला मदत करतील आणि तुमची इमोशनल हेल्थ आणि तुमचं सौंदर्य आतून खुलवतील. सो आमच्या टचमध्ये राहा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बघा की नवनवीन जे काही आम्ही वेगवेगळे ताण आणि त्याच्याकरता आणलेली मेडिटेशन, जे तुम्हाला सौंदर्य आतून खुलवायला उपयोगी पडणार आहेत, त्याची माहिती जर तुम्हाला हवं असेल तर आम्हाला चॅनल सबस्क्राईब करणं, आमच्याशी संपर्क साधणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. चला तर मग आपल्या सौंदर्याची वेगळ्या प्रकारे काळजी घेऊया. आतून सौंदर्य खुलवण्याकरता काय करता येईल ह्याचा विचार करूया. धन्यवाद.